हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर मजेतच राहा, आनंदी राहा व तुम्हाला आजचा दिवस आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर चला, आता उद्यापासून महालक्ष्मी चालू होणार आहे. तर तुम्हाला महालक्ष्मीची आरती मी शेअर करत आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर जरूर करा. तर चला, आपण आरतीला सुरुवात करूया. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. कुंकवानी घातला सडा, मुखी आहे तांबूळ विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा हाती विडा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. नेसली जर तारी, चोळी बांधल्यावरी, काजळ कुंकू लेली, नाकी मोरणी लेली. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. कंबरेला करदुडा, घाली मजला वेडा, वेणीवर नागफडा, पुशे भक्तांचा वाडा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. कंगन केशरी, हाती बांगडी नागमोडी, दंडावर बाकसरी, हसत उभी दारी. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. पायात पैंजण, हिंद हिंडती चार कोन, माता खेळविती तान बाळ. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. अंबिकीची भरली ओटी, चंदनाची उटी, प्रीती तुझी जगजेटी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलानी ओवाळीते कापुरानी, भक्ता प्रसन्न झाली, महालक्ष्मी आली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.